हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज परत नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करत आहे. तर मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरुवात म्हणजे कधीपासून सुरू होणार आहे, मार्गशीर्ष महिन्यात यावर्षी किती गुरुवार येणार आहेत त्याची संपूर्ण माहिती, विधिवत पूजा मांडणी कशी, काय काय आपल्याला करायचं आहे आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला आपल्या समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा म्हणजे आपल्याला हा माहीतच असेल की मार्गशीर्ष महिना हा महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी विष्णू लक्ष्मी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित मार्गशीर्ष महिना असतो. या वेळेस मार्गशीर्ष महिना हा कोणत्या तारखेपासून, कोणत्या दिवसापासून म्हणजे तारीख कोणती आहे, कोणत्या दिवसापासून सुरू होणार आहे, तर मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व आहे. आपल्या जे कुटुंब, आपलं जे घर आहे, आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी, कशाचीही कमतरता भासू नये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी मिळावी, कुट आपले जे कुटुंब आहे त्यातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी आपल्या ज्या महिला आहेत घरातील, त्या ज्या कुवारी असतील म्हणजे ज्यांचं लग्न नाही झालं त्या, आणि ज्या विवाहित म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यासुद्धा सुवासिनी हे व्रत करतात. तर यावर्षी किती गुरुवार आलेले आहेत त्या आणि त्या व्रताचे नियम काय आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यावेळेस चार गुरुवार आलेले आहेत यावर्षी दोन हजार चोवीसला. तर प्रत्येक जी सुवासीन असते ती मनोभावे आपली व्रत करत असतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करत असतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं, आपल्या घरात व्यवस्थित सगळं व्हावं, आपल्या घरात सुख समृद्धी लाभावी, आपल्या घरातील जे आपल्या घरातील जी मुलगा, नवरा, सासुसासरे, आई वडील, मुलं, आपले जे परिवार आहे, आपले जे कुटुंब आहे त्यांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं आणि व्रताच्या शेवटी घटस्थापना करून शास्त्रोक्त पद्धतीने आपण ही पूजा केली जाते, उद्यापन केलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. तर हा महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि महिन्याच्या महिन्याचा जो पहिला गुरुवार आहे तो पाच डिसेंबरला येत आहे आणि त्या दिवशी हा विधी चालू होत आहे. म्हणजे पाच डिसेंबरपासून आपल्याला ती पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला येत आहे, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा बारा डिसेंबरला येत आहे, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला येत आहे आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला येत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची जी पूजाविधी असते ती कशी करायची आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला पहिल्या गुरुवारपासून आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावर तांदूळ पसरवून पहिल्यांदा चौरंग घ्यायचा आहे. पण जी तुम्ही जागा जिथं तुम्ही पूजा मांडणार आहे शक्यतो ती ईशान कोण असावी. त्या ठिकाणी तुम्ही मस्त असं स्वच्छ असं पुसून वगैरे घ्यायचं आहे, मस्त तिथलं आवरून वगैरे सर्व घ्यायचं आहे आणि चौरंग मांडायचा आहे. स्वच्छ जागा पुसून झाल्यानंतर पहिल्यांदा रांगोळीने आपल्याला स्वस्तिक वगैरे काढायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तांदूळ पसरवून त्याच्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर त्याच्यात आपल्याला पाणी भरायचं आहे, आंब्याची पानं लावायची आहेत. तुम्हाला जमत असेल तर त्यात एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे. आणि ते टाकल्यानंतर आंब्याचे डहाळे म्हणजे आंब्याची पाने किंवा आपले नागवेलीची पाने पण तुम्ही त्याच्यावर ठेवू ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला देवी समजून तुमच्याकडे मुखवटा असेल तर तो मुखवटा लावायचा आहे. देवीला त्या नारळाला देवी समजून, नारळ हे श्रीफळच आहे, श्रीफळ हे पण देवी लक्ष्मीचंच रूप आहे. तर नारळाला म्हणजे देवी समजून तिला सजवायचं आहे, दागदागिने घालायचे आहेत, गजरा घालायचा आहे, त्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, सा साहित्य आपल्या जे बाजारात आपण जिथे जातो तिथं तुम्हाला भरपूर असं बघायला मिळतं, उपलब्ध आहे. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊन यायचं आहे आणि ते देवीला सजवायचं आहे. आपल्याला त्या पद्धतीने देवीला सजवायचं आहे. सजवल्यानंतर आपल्याला पूजा झाल्यानंतर देवीचं महात्म्य आणि कथा म्हणजे त्यांचं ते जे महा श्री महालक्ष्मीचं पुस्तक असतं ते पुस्तक आपल्याला वाचायचं आहे. त्याच्यात तुम्ही त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला काय काय करायचं आहे. त्याच्यानंतर पुस्तक वाचून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे, आपल्याला गोड प्रसादाचा नैवेद्य करायचा आहे. शेवटी गुरुवारी या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे, ब्राह्मणाला दान द्यायचं आहे, सुवासिनी बोलून हळदी कुंकू करायचं आहे. मनातील आपली जी इच्छा आहे ती इच्छा देवी लक्ष्मीसमोर तुम्हाला व्यक्त करायची आहे की कशासाठी तुम्ही हे व्रत करत आहात, तुमच्या घरामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या हेतूने तुम्ही ही पूजा करताय, तो संकल्प तुम्ही संकल्प किंवा तुम्ही देवीसमोर असं स्व स्वतःला व्यक्त करा की मी ही ही इच्छा माझी आहे, घरात कुटुंब माझं सुखी राहावं, माझ्या घरामध्ये सर्वांना उत्तम आरोग्य लाभावं, असं तुम्ही देवाकडे प्रार्थना करून व्यक्त करू शकता. तर महालक्ष्मी व्रत करण्याची ही पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु काही कारणास्तव जर आपल्याला मार्ग कोणाला मासिक धर्म येतो, कोणाला मासिक पाळी येते, तर पहिल्या गुरुवारी नाही करता आलं तर तुम्ही फक्त त्या दिवशी व्रत केलं तरी चालतं.
करता आले नाही,
ही पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनही क करून घेतली तरी चालेल. तर ही अशी छोटीशी माहिती आहे जी खरंच आत्ता खूप गरजेची आहे. आत्ताच्या हल्लीच्या ज्या मुली स्त्रिया असतात त्यांना या छोट्या छोट्या गोष्टी माहीत नसतात. तुम्ही विधिवर विधी विधीपूर्वक ही पूजा करायची आहे. आयुष्यामध्ये सर्व काही संकटे असतील, तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते पूर्ण व्हायला नक्कीच मदत मिळते. आनंदमयी वातावरण राहतं घरामध्ये, सुखकारक आपल्या घरात जी वातावरण आहे ते सुखकारक होतं, आनंद आनंदित राहतं माणूस. तुमच्या काही इच्छा अपेक्षा असतील त्याही पूर्ण होतील. मार्गशीर्ष महिना म्हणजे आपण विधिवत पूजा जेव्हा करतो ना, आपण जेव्हा घरामध्ये पूजा करतो ना त्यावेळेस एक पॉझिटिव्ह वातावरण असतं आपल्या घरामध्ये. नक्कीच तुम्हाला याचा खूप छान असा फायदा पण होईल आणि तुमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ना, मेन म्हणजे ते वातावरण एकदम सकारात्मक होईल. पॉझिटिव्ह, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतील. कोणत्याही गोष्टी या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही भांडणं क्लेश काही असेल ना तर ते थोडं त्या दिवशी टाळायचं आहे. कारण की गुरुवार येणार आहे, तुम्ही हळदीचं लेपन करा दरवाजामध्ये, हळदीचं लेपन करा, उंबरठा उंबरठा सजवा, तुम्ही व्यवस्थित पुसून घ्या. त्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिना आपण रोज तर स्वच्छता करतोच, पण त्या दिवशी खास स्वच्छता करा. घरामध्ये कापूर गोमूत्र पाण्यामध्ये टाका. गुरुवारी उपवास, गुरुवारी असणारे मार्गशीर्ष महिन्यातील जे प गुरुवार आहे ते गुरुवारच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पण चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही जी फरशी आपण पुसतो ना त्या पाण्यामध्ये तुम्हाला कापूर थोडासा बारीक करून टाकायचे, कापराची पूड टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, पाणी, आणि तुम्ही काय लिक्विड टाकत असाल तर लिक्विड नाही टाकलं तरी चालेल. एवढे एवढे ह्या साहित्य तुम्ही टाकून मिक्स करून जर तुम्ही नुसतं घरात पोछा जरी मारला ना, फरशी जरी पुसली तरी तुमच्या घरामध्ये खूप छान असं पॉझिटिव्ह वाटेल तुम्हाला, खूप छान वातावरण होईल तुमच्या घरामध्ये. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यामुळे आपली जी माता लक्ष्मी आहे ती खूप प्रसन्न होते. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे, अतिप्रिय. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. माता लक्ष्मीला पण सकाळी सकाळ सकाळ उठलेलं आळस वगैरे असं आवडत नाही. ह्या गोष्टी असतात ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत. जिथं अस्वच्छता असते तिथं माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी नेहमी असते, वास करत असते. आणि अलक्ष्मीला आपल्याला घराच्या बाहेर काढायचं असेल तर माता लक्ष्मीचा आपल्याला घरात कायमस्वरूपी वास हवा असेल, ती राहावी असं वाट मला वाटत असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये रोज स्वच्छता केली पाहिजे. एवढाच एवढंच हे असं छोटे छोटे गोष्टी आहेत त्या आपण क काट काटेकोरपणे आपण ह्या पाळल्या पाहिजे. आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच काहीच कमी पडणार नाही. मा माता लक्ष्मी ही चंचल आहे.
ती एका जागेवर कधीच थांबत नाही. पण तुम्ही जर तुमच्या घरामध्ये स्वच्छता कायमस्वरूपी तुम्ही माता लक्ष्मीचे जे समर्पित काही गोष्टी आहेत त्या गोष्टी जर तुम्ही हळूवारपणे हळूहळू पद्धतीने जरी करत गेले ना तरी तुम्हाला माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि तुमच्या आयुष्यामध्ये धन धान्य प्रगती संपत्ती पैसा प्रॉपर्टी सर्व काही स्थिर राहील तुमच्या घरामध्ये. तुमची जी कपाटाची तिजोरी आहे ते हळूहळू हळूहळू भर भरत राहील आणि तुमच्या धनाची वृद्धी होत जाईल. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही पाळल्या पाहिजेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्या तुम्ही केल्या पाहिजेत. अशा गोष्टी जर केल्या ना तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच धन धान्य काही कधीही कमी पडणार नाही. व्हिडिओ माहितीपूर्वक आहे, छोटासा आहे पण माहितीपूर्वक आहे. तर व्हिडिओ काही चुकला असेल किंवा थोडंसं काही चुकलं असेल तर समजून घ्या की मी पण एक माणूसच आहे आणि चुका ह्या माणसांकडूनच होतात. चूक झाली तर पदरात पाडून घ्या. काही सांगण्यात माझ्याकडनं चूक झाली असेल तर. बाकी काही नाही. बाकी हे असे आता डिसेंबर महिन्यात दोन तारखेलाच हा मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. पाच डिसेंबरला पहिला गुरुवार आहे, त्याच्यामुळे जवळच आलेला आहे. आणि आपली जी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात तर आजकाल खूप सजावटी, खूप मुखवटे, त्यांची आक पूर्ण बॉडी वगैरे आता येते माता लक्ष्मीची सुद्धा. तर खूप छान पद्धतीने घरामध्ये सजवलं जातं, खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलं जातं. तर व्हिडिओ हा छोटा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. नक्कीच कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.